नमस्कार, आज मी तुम्हाला उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड कसे करायचे हे दाखवणार आहे. अगदी तळल्यानंतर 2 ते 3 पट फुलून मोठे होतात आणि मस्त पांढरे शुभ्र पापड बनून तयार होतात. साबुदाणा शिजवून पापड्या करायचं म्हणलं की साबुदाणा किती घ्यायचा, त्याला पाणी किती घालायचं, किती वेळ ते शिजवायचं, ह्या सगळ्या गोंधळामध्ये थोडंसं प्रमाण इकडं तिकडं झालं की पापड्या आपल्या बिघडतात. तर आज मी तुम्हाला साबुदाणा न शिजवता पापड्या कशा करायच्या ते दाखवणार आहे. अगदी पांढऱ्या शुभ्र आणि खूप खुसखुशीत पापड्या बनवून तयार होतात. भरपूर टिप्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. साहित्य: हिरवी मिरची पावडर, 2 दिवस हिरवी मिरची बारीक कट करून उन्हामध्ये वाळवून त्याची पावडर करून घेतली. मीठ, साबुदाणा, इथं 250 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. नॉर्मल जो खिचडीसाठी वापरतो तो साबुदाणा घेतलेला आहे. आणि इथं मी इंदोरी बटाटे घेतलेले आहेत. इंदोरी बटाटा ओळखायचा कसा, तर त्याचे अगदी पातळ साल असतात, ते इंदोरी बटाटे मी घेतलेले आहेत. ह्या पापड्या करण्यासाठी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि 250 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता जो मोजून घेतलेला साबुदाणा आहे तो आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये थोडासा रवाळ असा आपल्याला साबुदाणा छान बारीक करून घ्यायचा आहे. थोडं थोडं करत मी साबुदाणा बारीक करून घेते. ह्या पद्धतीने साबुदाणा आपला छान असा रवाळ दाणेदार असा बारीक झालेला आहे. खूप बारीक पावडर नाही केलेली, थोडासा जाडसर ठेवायचा आणि सगळा साबुदाणा इथं माझा बारीक करून झाला आहे. आता ह्या कटोऱ्यामध्ये आपल्याला साबुदाणा थोडा वेळ भिजत ठेवायचा आहे. त्यासाठी मी हलकं कोमट पाणी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, अगदी असं बोट घातलं तर अजिबात चटका बसत नाही आहे, फक्त थोडंसं हलकं गरम लागतंय. ह्या पद्धतीचं पाणी मी इथं गरम करून घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला साबुदाण्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने सगळं असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जर कडकडीत गरम पाणी घातलं तर अगदी साबुदाणा जेलीसारखा शिजल्या जाईल आणि तो बटाट्यामध्ये छान एकसारखा मिक्स होणार नाही. खूपही पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं अंदाज घेत साबुदाण्याने सुरुवातीचं पाणी शोषलं की थोडंसं परत पाणी घालायचं. सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा बारीक केलेला आहे त्यामुळे तो भिजण्यासाठी जास्त वेळ आणि पाणीही लागणार नाही. त्यामुळं मिश्रण थोडंसं हलकं सैलसर ठेवायचं आणि झाकण ठेवून आपल्याला हे तयार मिश्रण 1 तासासाठी भिजवून घ्यायचं आहे. इथे साधारण 1 ते 1.25 कप एवढं पाणी मला 1 कप साबुदाण्याची पावडर भिजवण्यासाठी लागलेलं आहे. झाकण ठेवून हे असंच बाजूला ठेवूया.
साबुदाणा भिजतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. इथं मी छोटं कुकर घेतलं, त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला 1 किलो बटाटा घातला, त्यामध्ये पाणी घातलं आणि कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेतल्या. कुकर थंड झाल्यानंतर तयार बटाट्यांची मी सालं काढून घेतली आणि मधोमध एक एक असे तुकडे संपूर्ण बटाट्यांचे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला शिजवून घेतलेला बटाटा किसून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी एक परात घेतली, एक किसणी घेतली बारीक छिद्रांची आणि त्याने हा बटाटा आपल्याला संपूर्ण किसून घ्यायचा आहे. बटाटा किसून घ्यायचं कारण असं की ज्या वेळेला आपण बटाटा हाताने कुस्करून घालतो त्यावेळेला त्याच्या गाठी राहू शकतात किंवा त्या पापड्यांमध्ये दिसू शकतात, तर किसून घेतल्यानंतर तो अगदी छान असा बारीक होतो. इथं 1 तास झालेला आहे, साबुदाणाही छान आपला भिजल्या गेलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असा साबुदाणा भिजल्या गेलेला आहे. हाताने जर दाबलं तर अगदी छान असा मोकळा होतोय, खूप अगदी चिकट नाहीये. सगळा मोकळा करून घेतला आणि तयार साबुदाणा आपल्याला बटाट्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बटाटा आणि साबुदाणा आपल्याला छान असा हातानेच मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी सहजपणे एकजीव होतो साबुदाणा आणि बटाटा. इथे आपण साबुदाणा फक्त भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे तो पटकन मिक्स होतो. इथे जर खूप जास्त साबुदाणा शिजवून घातला तर तो मिक्स होण्यासाठी खूप वेळ घेतो किंवा फार कठीण जातं चिकट असल्यामुळं. सगळं छान मिक्स झाले. त्यामध्ये आता मी हिरव्या मिरचीची जी पावडर करून घेतलेली आहे ती घालून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची नको असेल तर तुम्ही लाल तिखटाचा वापर केला तरीही चालेल. इथं आपण हे पापड उपवासासाठी वापरणार आहोत, त्यामुळं मी हिरवी मिरचीच वापरतीये. आता सगळं आपल्याला छान हाताने मिक्स करून घ्यायचंय, सगळं एकजीव करायचंय, सगळीकडे तिखट आणि मीठ लागल्या गेलं पाहिजे. तुम्ही बघू शकतात अजिबात बटाट्याच्याही गाठी दिसत नाहीयेत आणि साबुदाण्याच्याही गाठी दिसत नाहीयेत. अगदी छान एकसारखा असा साबुदाणा मळला जातो. पापड्या करण्यासाठी मिश्रण तयार झालं. आता त्याचे आपण छोटे छोटे गोळे करणार आहोत, ते कसे करायचे ते दाखवते. इथं आपण वाळवणीचा पदार्थ करतोय, त्यामुळे अजिबात तेलाचा वापर करणार नाही. एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, थंड पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला छान असा हात बुडवून घ्यायचा, बोटं बुडवायचे आणि त्यांनीच ओल्या हाताने असा गोळा तयार करून घ्यायचा. अजिबात मिश्रण हाताला चिटकत नाही. डायरेक्ट जर मिश्रण हातात घेतलं तर ते चिकट असतं, त्यामुळे ते हाताला चिकटलं जातं. पाण्याचा वापर केला तर अजिबात हाताला चिटकत नाही. आज आपण पुरी प्रेसमध्ये पापड करणार आहोत. त्यासाठी इथं मी 2 छोट्या साईजचे प्लास्टिकचे कागद घेतलेले आहेत. त्याला अगदी एक थेंब तूप घालायचं आणि ते सगळ्या पेपरला आपल्याला लावून घ्यायचं आहे. ही स्टेप आपल्याला अगदी सुरुवातीलाच करायची आहे आणि एकदाच करायची, सारखं सारखं तुपाचा तेलाचा हात लावायची गरज पडत नाही. इथं मी ह्या पद्धतीचं पुरी प्रेस घेतलेला आहे.
प्लास्टिकच्या कागदाला ज्याला तूप लावलं तो भाग वरती ठेवायचा, त्यावरती आपण तयार करून घेतलेला गोळा ठेवायचा, त्यावरती दुसरा ज्या साईडला तूप लावलेलं आहे तो दुसरा पेपर ठेवायचा, त्याची बाजू आतमध्ये करायची. हलक्या हाताने एकदा प्रेस करायचं, मस्त अशी एकसारखी पापडी तयार होते. वरचा कागद काढून टाकायचा आणि तयार पापडी आपल्याला मोठ्या प्लास्टिकच्या कागदावर घालून घ्यायची आहे. ह्याच पद्धतीने संपूर्ण पापड्या मी इथं तयार करून घेतेय. ह्याच पद्धतीने संपूर्ण पापड्या इथं बनवून माझ्या तयार आहेत. त्या आता मी फॅनच्या हवेखाली सुकवून घेणार आहे आणि नंतर त्या 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळत ठेवणार आहे. 1 किलोमध्ये साधारण 60 ते 70 पापड्या बनवून तयार होतात. 2 दिवस छान कडकडीत ऊन दिल्यानंतर पापड्या आपल्या मस्त तयार झालेल्या आहेत. मस्त पिवळा रंग आलेला आहे. आणि आता ह्या पापड्या तळल्यानंतर कशा होतात तेही बघूया. चला तळून दाखवते. तेल छान तापलेलं आहे. तेलामध्ये टाकताच पापडी छान 2 ते 3 पट फुलून मोठी झालेली आहे. आणि हिरवी मिरची जी आपण पावडर करून घातलेली आहे वाळून, त्याच्यामुळं पापडी अगदी पांढरी शुभ्र दिसते. अजिबात काळपट रंग आपल्या पापड्यांना आलेला नाहीये. अगदी मस्त, खूप अजिबात तेलकट होत नाही. खूप मस्त खुसखुशीत अशा पापड्या बनवून तयार झाल्या. तुम्हीही नक्की करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.